नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रपक्षांच्या टेकूवर केंद्रात सत्ता असणाऱ्या भाजपाची बिहारच्या निवडणुकीत नितीश कुमारांकडून बारा खासदारांच्या ताकदीवर भाजपाची कोंडी केली जाऊ शकते. त्यासाठी भाजपाला नवे मित्र जोडणे आवश्यक आहे. त्यासाठी भाजप महाराष्ट्रातील राजकीय स्थितीचा फायदा घेऊन केंद्रात मोदी सरकार भक्कम स्थितीत ठेवलंच, पण गेल्या दहा वर्षापासून केंद्रातील सत्तेपासून दूर पवारांचा व सरकारांच्या सरकारांचा राजकीय वनवास संपू शकतो. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार यांच्या मनोमिलनाच्या चर्चेला उधाण आले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला केवळ एकशे दोनशे चाळीस जागा मिळाल्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडीला दोनशे त्र्याण्णव असे काठवरवरचे बहुमत आहे. त्यामुळे चंद्रबाबू नायडू यांचा तेलुगू देसम पक्ष आणि नितीश कुमार यांचा जनता दल संयुक्त या दोन मित्र पक्षांकडे प्रत्येकी सोळा आणि बारा खासदार असल्याने त्यांना सांभाळणे भाजपासाठी महत्त्वाचे आहे. त्या खालोखाल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सात खासदार आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एक खासदार आहे. दिल्ली सुरक्षित ठेवायची असेल तर भाजपाला इतरांना मित्र बनविणे ही गरज गरज आहे. गेल्या आठवड्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने अजित पवार यांनी सहकुटुंब परिवार यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. या भेटीनंतर सहकुटुंब पवार यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. या भेटीनंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. महाराष्ट्रात अजित पवार यांच्या पक्षाचे एक्केचाळीस आमदार निवडून आल्याने राज्याच्या राजकारणात त्यांचे पुन्हा एकदा वजन वाढले आहे. विधानसभेतील पराभवानंतर महाविकास आघाडीतील संदपसंदी सुरू झाली आहे. काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षांमध्ये स्वतंत्र निवडणुका लढवण्यावरून जाहीर टीका टिप्पणी सुरू आहे. शरद पवार यांच्या पक्षाकडे आठ खासदार असले तरी राज्यात व केंद्रात भाजप सत्तेत आल्याने त्यांना फारसा काही फायदा मिळणार नाही. उलट पुढची पाच वर्षे तग धरण्याचे मोठे आव्हान त्यांच्यासमोर आले. त्यामुळेच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याच्या चर्चेने उचल खाल्ली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत जागावाटपावरून नितीश कुमार भाजपाची डोकेदुखी वाढवू शकतात. सरकारचा पाठिंबा काढून घेण्याची भाषाही ते करू शकतात. हे ओळखून भाजपाने आधीच सावध पावले टाकायला सुरुवात केली आहे. भाजपाला नितीश कुमारांच्या बारा खासदारांची उणीव भरून काढण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार येणे फायद्याचे आहे.
तसे कल्याणे तसे केल्याने राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या नऊ खासदारांचा पाठिंबा त्यांना मिळू शकतो. त्याशिवाय राष्ट्रवादीलाही केंद्रीय सत्तेत स्थान मिळेल. केंद्रातील सत्ता सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील राजकीय स्थितीचा उपयोग करून भाजप घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत भाजपाची युती असताना शिवसेनेच्या पक्षांच्या कारभारात भाजप नेते हस्तक्षेप करत नसत. पण आता स्थिती पूर्ण बदललेली आहे. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर पक्ष एकनाथ शिंदेंना बहाल केला गेला. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार कोण असणार यावरही भाजपाचे बऱ्यापैकी नियंत्रण होते. विधानसभा निवडणूक दोनशे तीस जागांसह स्पष्ट बहुमत मिळाले असले तरीही राज्यात लगेच सत्ता स्थापन झाली नाही. फडणवीस यांना मुख्यमंत्री पद पदी मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी बराचसा वेळ लागला. लाडकी बहीण योजनेच्या लाटेवर स्वार झालेल्या एकनाथ शिंदे यांना इच्छा नसतानाही उपमुख्यमंत्री पद घ्यावे लागले. तर अजित पवारांनी नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री पद आनंदाने स्वीकारले. भाजप आणि शिवसेनेत महत्त्वाच्या खात्यावरून बरीच धुसफूस झालेली आहे. तरीही भाजपाने शिवसेनेचा हट्ट पुरविलेला नाही. भाजपाचे निर्णय अजित पवार हसत स्वीकारत असल्याने व फारसा विरोध करण्याच्या फंदात पडत नसल्याने ते भाजप नेत्यांच्या गुडविलमध्ये आहेत. तर या उलट स्थिती एकनाथ शिंदे यांची आहे. पडळकर खोतांचे उपद्रव मूल भाजपाने राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात जाणीवपूर्वक भाजपाच्या काही कार्यकर्त्यांना बळ देऊन त्यांची ताकद वाढवली आहे. विशेषतः शरद पवार आणि अजित पवारांवर टीका करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांचा उपयुक्त पद्धतीने वापर केला. सध्या अजित पवार महायुतीसोबत असल्याने त्यांच्यावरील टीका बंद झाली आहे. पण शरद पवार यांच्यावर भाजपाचे कोणताही नेता टीका करत नसताना पडळकर, खोत व खोत या दुसऱ्या फळीतील नेत्यांना मात्र खुली सूट दिली जात आहे. कधी कधी या दोघांचा तोल सुटतो. त्यामुळे भाजप त्यांना भाजप नेत्यांना पुन्हा स्पष्टीकरण देऊन या दोघांना शांत राहायचे आदेश द्यावे लागतात किंवा बोलताना शब्द जपून वापरावेत असे सांगितले जाते. ऐन निवडणुकीत सदाभाऊ खोत यांनी पवारांच्या आजारपण व दिसण्यावरून अतिशय खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. त्यानंतर ते पूर्व पूर्ण निवडणुकीत गायब होते. निकालानंतर मारकडवाडी येथील ईव्हीएम व मतपत्रिकांद्वारे मतदान या वादावर महाविकास आघाडीच्या प्रचार प्रचार मोहिमेला उत्तर देण्यासाठी भाजपाने पुन्हा गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांचा खुबीने वापर केला. या दोघांनी पुन्हा एकदा शरद पवार, मोहिते पाटील यांच्यासह अन्य नेत्यांवर सडकून टीका केली. भाजपाला पुन्हा या जोडगीच्या भाषेवरून टीकेची धनी व्हावे लागले, पण तरीही पडळकर खोत यांच्या उपद्रवामूल्याचा व्यवस्थित वापर भाजप करून घेत आहे. ख खोत व पडळकर यांच्याप्रमाणे नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे व अमरावतीचे नवनीत राणा यांचा वापर भाजपाने विरोधकांना नामोहरम करण्यासाठी केला होता. आता नितेश राणे यांचा मंत्रिमंडळात समावेश केला गेला असल्याने त्यांना जबाबदारीने बोलावे लागणार आहे. मात्र भाजपाकडे अशा नेत्यांची वानवा नाही, तिचा वापर ते साईने करत असतात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.